मंडळी, काल पंतप्रधान नरेंद्र मोदींचा शपथविधी मोठ्या दिमाखात पार पडला. महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, प्रतापराव जाधव, मुरलीधर मोहोळ, रामदास आठवले या मंडळींनी शपथ घेतली. पण या शपथविधीनंतर आता सगळीकडे एका चर्चेला मात्र उधाण आलंय, ते म्हणजे भाजपनं मंत्रिपद देताना शिंदे गटाची बोळवण करण्याची भूमिका घेतली आहे का? म्हणजे तब्बल 7 खासदार निवडून येऊन सुद्धा भाजपने शिंदे गटाला फक्त एकच राज्यमंत्रीपद देऊ केलंय. पण आता त्याच वेळी कुमारस्वामी, चिराग पासवान आणि जितनराम मांझी या शिंदेच्या पक्षापेक्षा कमी खासदार असलेल्या नेत्यांना मात्र कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलंय. एकूणच शिंदे गटाला दबावात ठेवण्याच्या भाजपाने घेतलेल्या भूमिकेचा आता शिंदे गटातल्या नेत्यांवर देखील परिणाम होत आहे. म्हणजेच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता शिंदे गटातील काही नेते पुन्हा एकदा ठाकरे गटात परततील अशी चर्चा आहे. एकूणच मागच्या 5 वर्षांपासून नाट्यमय घडामोडींमुळे देशभरात चर्चेत असलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा मोठे उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यात विशेष करून eknath shinde यांच्यासोबत असलेल्या नेत्यांच्या शिवसेना शिंदे गटातही निकालानंतर मोठ्या घडामोडी घडणार असल्याचे दावे केले गेले होते. म्हणूनच शिंदे गटाचे कोणते नेते ठाकरे गटात परतू शकतात हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदावरून मतभेद झाल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जात महाविकास आघाडी स्थापन करत भाजपाला धक्का दिला होता. मात्र जून 2022 मध्ये eknath shinde यांनी केलेल्या बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर भाजपाने eknath shinde यांना पाठिंबा देत राज्यात सरकार स्थापन केलं. पण पक्ष फुटीपासून महाराष्ट्रात एकही मोठी निवडणूक न झाल्यानं या सरकारबाबत आणि शिवसेनेबाबत जनमताचा कौल काय आहे हे समोर येऊ शकलं नव्हतं. पण निकाल लागला आणि महाविकास आघाडीला आणि त्यातही विशेष करून ठाकरे गटाला या निवडणुकीत यश मिळालं. खरं तर या लोकसभा निवडणुकीदरम्यान शिंदेसोबत आलेले काही नेते आपल्या वक्तव्यांमधून स्वपक्षाला आणि मित्र पक्षांना अडचणीत आणताना दिसत होते. यातील अनेक नेते लोकसभा आणि विधानसभेतील उमेदवारी, मंत्रिपद आदी अपेक्षा बाळगून शिंदेसोबत आले होते. पण काल झालेल्या शपथविधीनंतर अनेकांच्या अपेक्षांना धक्का बसलाय. त्यामुळे परत माघारी फिरता येईल का याची चाचपणी या नेत्यांकडून सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. म्हणूनच आता यातील काही नेते हे निकाल लागल्यामुळे शिवसेना शिंदे गटाची साथ सोडून ठाकरे गटात जातील असं बोललं जातंय. एक एक करून हे नेते कोण असू शकतात हे आपण पाहूयात. आता यातल्या पहिल्या नेत्या आहेत त्या म्हणजे भावना गवळी. म्हणजे यवतमाळ वाशिम मधून सातत्यानं निवडून येत असलेल्या भावना गवळी शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गटात आल्या होत्या. केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायांमुळे त्रस्त असलेल्या भावना गवळी यांना शिंदे गटात आल्यानंतर काहीसा दिलासा मिळाला खरा, मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. भाजपाने केलेला विरोध हे भावना गवळी यांना उमेदवारी नाकारण्यामागचं कारण असल्याचं सांगण्यात येत आहे.
दरम्यान त्यांना विधानसभा निवडणुकीची उमेदवारी देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. मात्र याबाबत काही सकारात्मक निर्णय न झाल्यास भावना गवळी या पुन्हा माघारी फिरण्याचा निर्णय घेऊ शकतात. तसेच या निवडणुकीत भावना गवळी यांनी ठाकरे गटाच्या संजय देशमुख यांचं काम केल्याच्या चर्चा आहेत. संजय देशमुख यांच्या विजयी होण्यात भावना गवळी हा एक फॅक्टर खूप महत्त्वाचा होता असं देखील बोललं जात आहे. म्हणूनच uddhav thackeray यांच्या सोबत असलेले मतभेद मिटवून भावना गवळी पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेत परतू शकतात असं बोललं जात आहे. आता त्यानंतर पुढचे नेते आहेत शिवसेना शिंदे गटातील ज्येष्ठ नेते आणि मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाचे मावळते खासदार गजानन कीर्तिकर. आता यांच्या बाबतीतही सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. सुरुवातीला गजानन कीर्तिकर हे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवतील का याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. दरम्यान ठाकरे गटाने इथून गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी निश्चित केल्यानंतर गजानन कीर्तिकर हे द्विधा मनस्थितीत सापडले होते. दरम्यान त्यांनी वाढत्या वयाचं कारण देत निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला. मात्र ते शिंदे गटासोबत असले तरी प्रचारामध्ये फार सक्रिय राहिले नाहीत. शिवाय त्यांनी पुत्र अमोल कीर्तिकर यांना छुपी मदत केल्याचा दावाही केला जात आहे. एवढंच नाही तर अमोल कीर्तिकर यांचा विजय झाल्यास एक वडील म्हणून मला आनंदच होईल असं विधानही गजानन कीर्तिकर यांनी केलं होतं. गजानन कीर्तिकर यांनी केलेल्या विधानांमुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणीही केली जात आहे. त्यामुळे एकूण परिस्थिती पाहता गजानन कीर्तिकर हे पुन्हा एकदा ठाकरे गटात जाण्याची दाट शक्यता आहे. सध्या शिंदे गटात नाराज असलेले आणि लोकसभा निवडणुकीनंतर भूमिका बदलण्याची शक्यता असलेले आणखी एक नेते म्हणजे कृपाल तुमाने. मंडळी, रामटेकचे विद्यमान खासदार असलेले कृपाल तुमाने हे शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गटात आले होते. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. कृपाल तुमाने यांचं तिकीट कापण्यामागेही भाजपचा हात असल्याचा दावा केला जात आहे. तसेच भाजपाने रामटेक मतदारसंघात काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांना शिंदे गटात पाठवून उमेदवारी मिळवून दिली होती असं म्हणतात. त्यामुळे कृपाल तुमाने यांच्या नाराजीत भर पडली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातही ते फार सक्रिय नव्हते. याचाच परिणाम म्हणजे काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे इथून निवडून आले. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गटात फार भविष्य न उरल्यानं कृपाल तुमाने हे सुद्धा ठाकरेंशी जुळवून घेत परत माघारी फिरण्याचा निर्णय घेऊ शकतात. शिंदे गटात नाराज असलेले आणखी एक ज्येष्ठ नेते म्हणजेच आनंदराव अडसूळ. म्हणजे अमरावतीचे माजी खासदार असलेल्या आनंदराव अडसूळ यांना यावेळी हा मतदारसंघ भाजपला सुटल्यानं उमेदवारी मिळू शकली नव्हती. त्यात राणा दाम्पत्यासोबत असलेल्या वादामुळे लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांचे भाजपासोबत मतभेद दिसून आले. गत निवडणुकीत देखील त्यांनी राणांचं काम केलं नसल्याच्या चर्चा आहेत. आता अमरावतीमधून नवनीत राणा यांचा देखील पराभव झालाय. आता आगामी विधानसभा निवडणुकीत मुलगा अभिजित अडसूळ यांना उमेदवारी मिळावी यासाठी आनंदराव अडसूळ प्रयत्नशील आहेत. त्यामुळे जर अभिजित अडसूळ यांना महायुतीमधून उमेदवारी मिळाली नाही तर ते शिंदे गटाला रामराम ठोकून ठाकरेंकडे माघारी परतू शकतात असं बोललं जात आहे. सद्यस्थितीत शिंदे गटातून ठाकरेंकडे माघारी परतू शकतात अशा नेत्यांपैकी पाचवं नाव म्हणजे हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील यांचं.
मंडळी, भाजपच्या विरोधामुळे एकनाथ शिंदेंना हिंगोलीतला आपलाच जाहीर केलेला उमेदवार माघारी घेण्याची नामुष्की आल्यानंतर हेमंत पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली. त्यानंतर हेमंत पाटलांची उमेदवारी मागे घेण्यात आली आणि त्या ठिकाणी बाबुराव कदम कोहळीकर यांची उमेदवारी जाहीर केली गेली. आता हेमंत पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी दिली असली तरी त्यांचा तिथून पराभव झालेला आहे. एकूणच भविष्यात विधानसभेच्या तिकिटांसाठी हेमंत पाटील पुन्हा uddhav thackeray गटात माघारी परततील असं बोललं जात आहे. आता या नेत्यांसोबतच शिंदे गटात गेलेल्या आणखी काही नेत्यांची माघारी परतण्याची इच्छा असली तर या सर्वांची गद्दार अशी संभावना करणारे uddhav thackeray यांना पुन्हा जवळ करतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. समजा uddhav thackeray यांनी शिंदे गटात गेलेल्यांना परत घेण्याबाबत मवाळ भूमिका घेतली तर आणखी कोणकोणते नेते माघारी परतू शकतात आणि आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिंदे गटातील काही आमदार आणि खासदार पुन्हा ठाकरे गटात परतले तर त्यांचं राजकीय भविष्य नेमकं काय असेल, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.